नमस्कार मंडळी, तर आज आपण मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. तर यासाठी मी इथं गॅसवरती तव्यावरती इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अगदी वीस ते पंचवीस मिरच्या मी इथं घेतलेल्या आहे ठेचा बनवण्यासाठी. मिरच्या आपण आहे ना आता भाजून घेणार आहोत मंद आचेवरती ते मध्यम आचेवरती. अशा सारख्या उलथण्याच्या साहाय्याने अलटून पलटून घ्यायच्यात, म्हणजे छान अशा भाजल्या जातात. एक चमचा तेल देखील मी याच्यामध्ये टाकलेला आहे. पण काय होतं ना की ना मिरच्या भाजताना किंवा अशा ह्या परतताना अंगावरती उडण्याची शक्यता असते, तर त्यासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे एक मिनटं पुन्हा एकदा मंद आचेवरती आणि पुन्हा एकदा अशा परतून घ्यायच्या, म्हणजे मिरच्या उडतसुद्धा नाही अशा अंगावरती. आणि काय होतं की झाकण ठेवल्याने मिरच्या आतपर्यंत छान अशा भाजल्या जातात. तर यासाठी पुन्हा एकदा मंद आचेवरती पुन्हा एकदा या मिरच्यावरती आपण झाकण ठेवूया. तर एक मिनटं झाकण ठेवल्यानंतर बघा आता बराचसा मिरच्यांचा इथे रंग बदललेला आहे आणि उलथण्याच्या साहाय्याने इथं आता पुन्हा एकदा आपण असे परतून घेऊया. तर मिरच्या छान अशा जर भाजल्या गेल्या तर याचा ठेचा दे-, देखील खायला खूपच रुचकर आणि उत्तम लागतो. तर मिरच्या भाजून घेतल्या, आता झाकण ठेवायचं नाहीये. यावरती टाकलेल्या आहे मी तर गावरान लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ. आता इथे आपण गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर मीठ टाकल्यानंतर ह्यामध्ये आपण टाकूया ते म्हणजे कच्चे शेंगदाणे. तर कच्चे शेंगदाणे तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त याच्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर एक चमचा जिरा मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण ठेचा करून घेऊया या मिरचीचा. तर ठेचा करण्यासाठी तर मी इथं, अ, जे आपलं खापराचं मातीचं गाडगं असतं ना, तर ते इथं मी वापरलेलं आहे. याला वजन असतं या गाडग्याला आणि त्यामुळे वजनामुळे याचा ठेचा, अ, खायला पण उत्तम लागतो, चवीला पण छान लागतो आणि मिरच्या देखील अशा रगडल्या जातात याच्या खाली बघा, अशा ठेचल्या जातात. तर इथं स्टीलच्या तांब्याचा किंवा असा वापर केला ना की त्याला वजन नसतं तांब्याला, त्यासाठी मी इथं, इथं गाडग्याचा वापर केलेला आहे. तर जास्त वेळ लागत सुद्धा नाही, कारण याला वजन असतं ना, हे खापर आहे, मातीचं आहे, त्यामुळे याला जास्त वजन लागत नाही. तर कमी वेळातच असा हा मिरचीचा ठेचा इथे तयार होतो. तर इथं बघू शकता. आणि ठेचा करताना मिरची खूप बारीक पण रगडायची नाही, खूप बारीक पण करायची नाहीये, म्हणजे जास्त ठेचायची पण नाहीये, थोडीशी, अ, मोठीच असते थोडीशी, तुम्हाला तर माहीतच असेल की ठेच्यामध्ये मिरची कशी असते. तर इथं बघू शकता संपूर्ण मिरचीचा ठेचा इथं मी करून घेतलेला आहे. आता एका ठिकाणी करून घेऊया. तर मस्त असा भाकरीसोबत खाण्यासाठी आपला हा हिरव्या मिरचीचा अगदी साधा साधा सुद्धा हा हिरव्या मिरचीचा ठेचा इथे तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला, अ, विसरू नका. आणि असा हा मिरचीचा ठेचा, अ, तुम्ही कसा बनवतात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा मिरचीचा ठेचा तुम्ही पण एकदा नक्कीच अशा पद्धतीने बनवून बघा.